विद्यार्थ्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं महत्त्व आणि परिणाम विद्यार्थी दशेतच समजून घ्यावे. आपल्या हातून कळत न कळत चुका घडून आयुष्यभर त्याचे परिणाम भोगायला लागू नयेत, यासाठी हिंसा, मारामारी, नियमबाह्य गोष्टी टाळाव्यात असं आवाहन पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी केलंय. गारगोटी इथं कर्मवीर हिरे कनिष्ठ महाविद्यालयातर्फे पोलीस आपल्या भेटीला या कार्यक्रमात ते बोलत होते. गारगोटी इथं कर्मवीर हिरे महाविद्यालयात पोलीस आपल्या भेटीला हा कार्यक्रम पार पडला. यावेळी पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांचा सत्कार उपप्राचार्य सुनील जितकर यांच्या हस्ते करण्यात आला. विद्यार्थ्यांनी स्वतःची आणि आईवडिलांची स्वप्न साकार करायची असतील तर आपलं ध्येय आणि अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करावं. जीवनात चांगले आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल केला तर नक्की यशस्वी व्हाल असं सांगत विद्यार्थ्यांनी कायदा आणि शिस्तीचं पालन कसं करावं, मोबाईलचा अतिरेकी वापर, ऑनलाईन फसवणूक, पोक्सो कायदा, पोलीस दलातील करिअर अशा विविध मुद्द्यांवर पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. यावेळी प्राध्यापक एस सी इंगवले, प्राध्यापक धनाजी आरडे, सविता वर्णे यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला पोलीस कॉन्स्टेबल सतीश पाटील, राहुल कुंभार, प्राध्यापक S S Patil, D P Gurav, S B Patil, S V Chougale, S B Kene, D N Jadhav, S G Chavan, A P Warke यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.